बघा, एक्स हा एक काम वीस दिवसात करतो, y हा तेच काम तीस दिवसात करतो व xyz मिळून ते काम सहा दिवसात करतात. तर एकटा झेड ते काम एकूण किती दिवसात करेल असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्न सोडवत असताना घ्यायची काळजी अशी की ह्या ज्या संख्या दर्शवल्या वीस, तीस आणि सहा, याचा अर्थ काय, एक्स ते काम वीस दिवसात, y ते काम तीस दिवसात, तर एक्स y आणि झेड हे तिघ जण मिळून ते काम सहा दिवसात करतात. करायचं काय, वीस, तीस आणि सहा यांचा काढायचा लसावी. बघा, दोन न भाग द्या, दहा दोन्ही वीस, पंधरा दोन्ही तीस आणि बे तिरी सहा. पाच न भाग द्या, पाच दोन्ही दहा, पाच तिरी पंधरा, तीन असेच. परत तीन न भाग द्या, दोनला जात नाही, तीन एक तीन, तीन एक तीन. लसावी उभ्या सारणीतील सामायिक, आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे काय असतो तर लसावी असतो. लेकरांनो लक्ष द्या, म्हणजे दोन पाच तीन परत दोन गुणीला एक गुणीला एक म्हणजे बेपंच दहा त्रि तीस दोन्ही साठ आणि भाग उत्तर भागामध्ये हे झालं लेकरांनो एकूण काम किंवा एकूण कामाचे आम्हाला हे भाग प्राप्त होतात. दुसरा प्रश्न असा मनाशी विचारा की प्रतिदिन काम, प्रतिदिन काम कोण किती करते प्रतिदिन. आता हा आहे एक्स, हा आहे y आणि हे तिघ जण एक्स वाय झेडचं संयुक्तिक काम. लक्षात घ्या, एक्सचं प्रतिदिन काम किती हो, एक्स इथं मांडा, कामाचे एकूण भाग साठ आणि भागीला एक्स वीस दिवसात ते काम करते सर, म्हणून भागीला वीस घ्यायचे, भाग द्यायचा, तीन न जातो, तीन भाग जे उत्तर प्राप्त झालं ते उत्तर म्हणते की एक्स हा एका दिवसाला तीन भाग याप्रमाणे काम करतो सर. आता पुढं y प्रतिदिन काम किती, कामाचे एकूण भाग y ते काम तीस दिवसात करतो, भाग दोन न जातो म्हणजे दोन भाग प्रति दिवसाला एवढं काम हा y करतो. आता ही गोष्ट कळाली, या दोघांचं एका दिवसाचं काम एक्स वायचं एका दिवसाचं काम किती, तर याची बेरीज पाच भाग. लक्षात घ्या, इथं तुम्ही एक्स वाय एक्स अधिक वाय अशा स्वरूपात सुद्धा मांडू शकता.
या दोघांचं एका दिवसाचं एका दिवसाचं सच काम कोणतं? पाच भाग. कसे? तर तीन आणि दोन पाच भाग. ओके. आता एक्स वाय झेड यांचं एका दिवसाचं काम किती हो सर? कामाचे एकूण भाग मांडा साठ. ओके. हे एक्स वाय झेड ते काम किती दिवसात कराले? सहा दिवसात. भागीला सहा करा. हा भाग दहानं जातो, म्हणजे एक्स वाय झेड एका दिवसाला दहा भाग एवढं काम करतात. हे एक्स वाय झेड गुणीला नसून एक्स वाय झेड हे अधिक आहे. एक्स अधिक वाय अधिक झेड, याचा अर्थ तिघ जण मिळून एका दिवसाला एकूण कामाच्या दहा भाग एवढं काम करतात सर. आमच्या गणित लक्षात यालं सर. एक्स वाय आणि झेड हे तिघ मिळून एका दिवसाला दहा भाग एवढं काम करतात. पैकी एक्स आणि वाय दोघं एका दिवसाला पाच भाग काम करतात, म्हणून एक्स अधिक वाय ची किंमत पाच आहे, म्हणून इथं आम्ही ती मांडू शकतो एक्स अधिक वायच्या ठिकाणी पाच काय आहेत ते भाग. आता अधिक झेड आणि समोर दहा भाग. लेकरांनो झेडला एकटं करा, दहा भागकडे जाताना पाच भाग वजा स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल वजा स्वरूपात, गोष्ट खलास मांडावी लागते सर. मग आता झेड बराबर पाच भाग, ही झेडची प्रतिदिन कार्यक्षमता प्राप्त झाली. प्रतिदिन कार्यक्षमता, झेडचं प्रतिदिन कार्य हे कोणतं? पाच भाग. प्रश्न, झेड ते काम किती दिवसात करेल? झेड एकूण काम किती दिवसात करेल हा प्रश्न. कामाचे एकूण भाग किती येतो हो? साठ. झेडची प्रतिदिन कार्यक्षमता किती आहे? पाच. भागीला घ्यायची. हा भाग कितीनं जातो? तर बारानं जातो, म्हणजे बारा दिवस हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल.